तर मित्रांनो बघा, अकरा वर्षात पहिल्यांदाच आमच्या सासूबाई रडले, ती पण कशासाठी? फक्त स्प्राईट साठी. हो का, सासूबाई आमच्या कधीच रडत नाही त्या. एखादा माणूस गचाकला तरी डोळ्यातनं पाणी येत नाही.
हसते बघा, हसते बघा मग.
पण भानगड कशी झाली, आज स्प्राईट दिला हे तर सगळ्यांनी स्प्राईटचा बेत केला. पण ही सगळ्यांनी स्प्राईटचा बेत केला, अण्णांना बिन्नाना या मामीनं पूनमनं या आजीनं.
आवाज त्यांनी हेडू काढाय पाय मला रडवलं मित्रांनो, तुम्ही ऐकून घ्या.
आ? रडल्या रडल्या शेवटी स्प्राईट दिला नाही म्हणून रडल्या.
गप की आणू.
हेडूसाठी त्यांनी ऍक्टिंग करायला लावली बघा मला.
ऍक्टिंग करायला लावले मग जरा काटा लावाय नाही डोळ्याला. आता कसं काय हसला? अहो लोक कशासाठी रडती, तुम्ही स्प्राईट साठी रडला फक्त. हे आयला काय का म्हणा ना.
मग काय तुम्ही दिली नाही आम्हाला.
बघा कशा आहे तुमच्या सासूबाई. बघा, आधी सासूबाईला द्यायला पाहिजे होतं तुम्ही.
नाही नाही तुमचीच ना,
मग काय
अहो तुमचीच ननंद या. काय करायचं
आता तिच्या माहेरात आलोय जावाय म्हणल्यावर तिनं पुढवून द्याय पाहिजे का जावाय
मी
अगं कस,
द्यायचं?
कशाला पुढं होऊन द्याय पाहिजे, माहेरची माणसं देतील ना, मी कशाला देऊ?
अगं तुमचं माहेर नाही का?
तुझा हात नाही का माहेरात?
आय एवढ्या मोठी एवढी मोठी मावशी बसली शेजारी, आई बसली इकडे शेजारी.
माझा नाही हक्क माहेरात, हक्क नाही माझा, ते हक्क नाही. आता नवऱ्याकडे हक्क गेलाय सगळा, लग्न करून दिल तेव्हापासून हक्क नाही इथं आमचं.
होय अण्णा, तुमच्या हाकी केला का?
नाही माझ्या
हा आईला काय करायचं
मी पाक भिकारी झालो राव याच्यामुळं,
म्हणजे सासूमुळे बेकार झाला का?
भिकारी झालो.
लय रोज आणून घालतात वर, रोज कामाने कटाळले तर भिकारी झालेत, आता भीक मागायची पाळी आली त्यांच्यावर.
लय अवघड झाले रे तुमच्या बाजूने कोण सदा नाही. बरं राहू दे, हे टावेल आणून दे घ्या ग तसलं नाही, रुमाल आणून दे.
डोळं पुसायला
डोळा पुसायला ना.
ते चष्मा काढा ना, चष्मे काढ फोटो.
काय वा, सासूला रडवून चाललाय का नाही तुम्ही? असं असतं होय कुठं?
काय करा अहो, मी अकरा वर्षात पहिल्यांदा मला माझं किती मोठं नशीब म्हणा लागेल, सासू रडलेली बघायला भेटली, ती पण चोरून चोरून इकडे डोळं पुसती.
होय,
कॅमेरा इकडे गेला का डोळं पुसती.
मग काय तर रडती.
काय तुम्ही आमच्या तुम्ही
होय आजी, तुम्ही
हम्म.
सासूबाईला रडवलं.
लेक किती वेळा बघितली रडलेली?
काय लेक रोजच रडतीय.
ही लेक किती वेळा रडलेली बघितली?
रोज रडते, सकाळचं रडते.
आज सकाळ रडायचा दिवस आहे काय?
आज सकाळ धर नाही का?
हा हा हो साडी.
काय साडी मागत होती काय? साडी मागत होती काय? साडी घ्या म्हणते का?
हा साडी होती.
लेखन जावा याची म्हणून रडते हो कोणा ठाव.
आम्ही कशा बाय नाही, आम्ही मागत नाही काय कोणाला.
बरं रडू नका, राहू द्या. वा तोंड लय वांगाळ दिसते व अगं बिना कामात चांगलं तोंड हसत खेळत असताना डोळ्यात पाणी, नाकात हुंदक हाय का? लयच
ए अनु काय म्हणते बघा.
का बसा उभा तुम्ही, का बसा, बंद करा ती व्हिडिओ.
लयच हुंदका लागला बाबा, काय करणार आता? आता कॅमेरा बंद झाले, लय रडणार आहे. नाही नाही, ही इकडे इकडे सासूबाई, ही सासूबाई
सासूबाईची चालली, सासू माघारी चालली, सासू माघारी चालली गाडीत म्हणून आमच्या संग यायची रडायला मला.
आजी
मी आपली हिनीला बघायला आली, मी काय तिच्याकडे आली का?
चालले का रडायला?
बघितलं खाल्ला घास बरं तर चालली आणि अवघड आहे का अवघड आहे.
लय काय अवघड आहे रे, काय कराय. बघ ए, बघ बघ तुझ्या ह्यासाठी मी सासरवाडीत सारखं सारखं जात नाही. हा कळलं का?
हा, आम्हाला इथं किंमत नाही, आम्ही येतो म्हणून इथं सासरवाडीत म्हणून तुम्ही जात नाही ना आमच्या सासरवाडीत.
कुठं पुन्हा कोणा सासरवाडी आहे? कोणा कोणा सासरवाडी आहे?
अन्नाची
अण्णा कुठला?
अण्णा कुठला?
हा बोला, कोणाचा?
मी त्यांचा बाप आहे आता. त्यांचा मा मेवण्याचा.
कोणाचा त्यांचा मेवणा कुठं आहे?
ठीक आहे, माझ्या बुवाला तिकडे उभा राहिला. चला इकडे उभा. त्यांचा बाप आहे मी.
होय,
हा, मासिक जातो मी, त्यांचा बाप आहे मी.
म्हणजे त्यांच्या बापाच मासिक तुम्ही जेवताय.
हम्म.
पण म्हणण्याचा अर्थ बघू का मनातच नाही बोलायचं.
नाही नाही, एक वरी अजून एक दोन महिने आहे तुम्ही,
हा, दोन महिने दोन महिन्यांनी आपला काय संबंध संपला.
काय ते केलं काय लेकरं घेतली
दोन महिन्यांनी संपला तुम्ही.
तर आमचा विषय संपला तुझा.
तुला कसं काय माहिती होतं झालं का मग?
मग त्यांना का फोन करून बोलवलं नाही?
त्यांना बोलवलं, ते जाते त्या एक दिवसात, त्यांची अडचण असते ना, कोणाला काय काम धंदा नाही तर.
बरं असं की आता अहो खाली जागावाला झाला अहो कधी रडून रडून नको बास का रडायचं, किती रडाव? अगं आईला समजव की काय बघते तू माझ्याकडे,
ग बसा तुम्ही.
तुला माल
रडवून चालले तर का नाही आईला तुमच्या?
आहे का आता? आमचा काय संबंध नाही या. मामी मला काय संबंध आहे का?
तुम्ही फ्रॉड जायला पाहिजे होतं आधी सासूला प्यायला.
मी मी कुठं आलोय? मी कुठं आलोय? कुणी द्यायचं स्प्राईट?
भाऊजाई मग
आ कुणी द्यायचं स्प्राईट?
अयो. कोण वाटत होता? जावाई वाटत होता, मी वाटत होत का?
आणि तू कशी तू कशी पिली तू कशी पिली होय?
ऐ, मला बी सगळ्याच्या शेवट दिलाय का नाही? खरं बोला मला.
अरे माझ्या भावाने आणला होता तो, तू कशी काय पिली? तू म्हणली नाही त्यांना दे आधी.
तुम्ही नका म्हणा मावा खाल्ला माझ्या उगाच आपलं म्हणायचं नाही.
अगं बाई, मला तर कोण पेलं कोण नाही, ती घे म्हणलं म्हणून मला दोनच गोड दिल्या तर
तुम्ही नका म्हणा.
पण ते पेतच
फक्त.
हा, तुला मी पेतच होती की.
नाही काय? तू अजून एकदा आणलं पिलती का का पिलती का तू?
मी नाही पिली, पण माणसात द्यायची असते मला, मी पिऊ नाही तर नाही पिऊ.
सेपरेट बाटली दिली तर पेत नाही, पण आता म्हणती मला दिलं नाही.
बाई,
मला माणसात पिऊ वाटती.
होय, मला तुला काय जनावर दिलती काय मी तेव्हा? माणसात बी वाटते.
आमच्या मनात तसं काय बी नाही, तुम्हाला आधी दिलं नाही ना आम्हाला.
पेतच नाही. अगं मी पेतच नाही,
मित्रांनो ओरिजिनल
नाही,
मी पेतच नाही.
तू
हे माहेरात आले असंच असतंय.
पण तू का पिली त्यांच्या आधी? तू तो द्यायचं तिथं.
हा माझी पण ठेव ठेवून तो का गेली
हा,
आता
आता आमच्या लेकाने दिलं
म्हणून ती रडली.
हो, तुमच्यामुळे आई रडली आणि आईमुळे ह्या दोघात भांडणं लागली.
म्हणून केली.
आहे का? आहे.
आई शोभतंय का तुला आता भावात आणि भाऊजात भांडणं लावायचं?
नाही ते भांडणं लागत त्यांच्यात, ते मेवना मेवणे
मग त्यांनी एक बाटली बहिणीला द्यायची अगोदर आणून, एक
हा?
मेवना मेवणे.
बाटली इकडं बहिणीला द्यायची ना मग.
हं?
आता आता अण्णा रोजच बाटली पिते, अण्णा का रोजच नाही त्या?
बहिणीवर माया होती लावायचं.
हो?
मला दिली नाही म्हणून.
हा त्यातली एक एक टोपण एक टोपण तर पेज त्यातलं.
मला ते आवडत नाही.
मग हे असलं आवडतंय काय? आ
हा आणून जाऊन
बारक्या लेकरांनीच करायला लागते ते आता.
नाही नाही, जी चढते जी दारू चढते ती पेज नाही, आणि हे असलंही करायची आहे ना.
बघा की आता तुम्हीच बघा, तुमची सासूबाई रुसली आता आम्ही काय सांग.
नाही बाबा रुसली मी
तुमची मिळून आहे, तुम्हाला आधी अनुभव असेल, आम्ही मागणं आलेलो.
होय, मग काय नाही
तिच्यावर रुसली नाही
आ तुमच्या आई सुद्धा टका टका बघायला लागली तुमच्याकडं, काय लेख पाहुण्या रावळ्या दोघं रडा लागली म्हणून.
आमची मिळून.
आई बघती मग काय उभं रडायचं
मावशी डोळ्यात सुद्धा धारा लागल्या.
कशाला रडायचं म्हणते आजी बाया भरल्या धरल्या घरात.
मग काय नाही नाही सकाळ तर उमरा सोडला नाही वाटतं
रडायला काय भरल्या भरल्या घरात काय
कुणी
तुझ्या आहे ना.
तिथं बसले होते, खाल्लं कालवण खाला कुसरून.
नाही गेले कुठं.
हा
आता इथे बसले.
मासा खाल्लं सगळ्याच्या आधी आणि आता फ्राय दिला म्हणून रुसले ते.
पोट भरून पोरांना दिलेलं त्यात सुद्धा एक एक घास आणला.
हा?
नाही त्या पोरांना दिले त्यातला.
माझ्या आधी खाल्लंय तिनं.
कुणा आणला की ए कधी खाल्लंय?
अ, बघितलं का?
मी बाहेर आणून शिकेली म्हणून गेली तर हिनं काला कुसरून खाऊन राहिली.
मग ते आमटी खात होती मी नुसती.
बरं खाल्लं का नाही?
अयो.
आमटी खाल्ली मी नुसती, मासं नाही खाल्लं दुधात.
बघा आणि आजी रुसली आजीला सांग.
बरं असू द्या सासूबाई, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, मी जिवंत आहे तोपर्यंत तुम्हाला काय कमी पडू देत नाही.
मग काय बघा.
स्प्राईट आणावं मोठं.
ए मला नाही प्यायचं.
ए ए ए पोरानो, आणणार आपल्या गाडीतले ते स्प्राईटचा डबा.
नाही आम्हाला, आम्ही पितच नाही.
तुम्ही पेत नाही म्हणून देत नाही हो.
आम्ही पितच नाही.
पण आम्ही प्या म्हणायचं पुन्हा नको, त्यापेक्षा त्यांचं म्हणणं नको, कमीपणा घ्यायला नको.
मग तरी तरी बी तरी बी मी तुमच्या विचारलं थोडं राहिलं होतं, तुम्ही म्हणला मला दिलंच नाही.
सगळी झाल्यावर देताय म्हणलं म्हणली.
हा तुम्ही रडायला लागला डायरेक्ट.
शिव्या द्यायला लागली आम्हाला जावायला बिनलाज आहे म्हणते.
मग काय
अयो. येडं
ए, बाबा म्हणले.
काय खरंच आहे हे, खरं लाय लाईव्ह व्हिडिओ आहे हे, आता सगळीकडे जाणार आहे.
जाऊ द्या गेलं तर.
जाऊ दे गेलं तर.
ए, असं बोलते ते का जावायला सांगा बघ.
काय त्याला म्हणली ती तेव्हा
बोलते ती.
नाही नाही
बोलते ती, जाऊ द्या.
मामा बळच सांगते
नाही नाही मी टेप करून घेतलंय.
बरं झालं. अजून देऊ का दोन तीन मग
काय शिव्या
अयो.
दोघाला बापलेकाला?
मामाला आणि तुम्हाला.
काय त्याच्या आईला कुठं
आता शिवाय दिली नाही तर दिली म्हणताय म्हणल्यावर.
कुठं पांग फेडला होता कोणाटा असली पुरगी बघाय गेलो तू.
कुठले
कसली आहे पोरगी ठिकाणी जायला आहे मग तुमच्यापेक्षा.
काय आहे देखणी हिच्यामुळं पाहुण्या रावळ्यात मला इज्जत राहिली नाही.
हा, तिच्यामुळे तुम्ही फेमस झाला या.
हा हिनं सगळं माझं वाटोळ करत आणलंय, जिथं जाईल तिथं माझी इज्जत घालवत आणली या.
अहो त्या पोरीमुळे तर तुमचं चांगलं झालंय भावी
हा जिथं जाईल तिथं माझी इज्जत घालवत आणली या.
हा, बस.
लक्ष्मी आहे तुमच्या घरची ती.
पाहुण्या रावळ्यात सुद्धा नीट राहीना, कसं वागायचं हिला कळना झालंय.
लक्ष्मी आहे ती माझी माझी लक्ष्मी आहे ही लक्ष्मी तुमच्या घरी.
घरी दारा पण टेन्शन, बरं पाहुणे रावळ्यात पाहुण्या रावळ्यात गेले पण असं टेन्शन आहे. ह्यासाठी मी बायको संग कुठं जात नाही.
हा
एकटं जाता काय?
हा अजिबात जात नाही. हे हा हा
कशाला जात नाही. लक्ष्मीने पैसे तुम्हाला उचलून चाललेत ना.
हा हो काय लक्ष्मी आहे.
ही माझी लक्ष्मी आहे तुमच्या घरात आली लक्ष्मी.
हा भांडणं लावाय.
हा, भांडणं लावली तुमची तुमची भाऊजाई भांडणं करती.
आ तिथं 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 ही भांडणं करतीये.
हा
हा मला आता माझं डोकं खवळू नका तुम्ही.
राहू द्या, राहू द्या, मग आमची भाजी इथं जाता बरं.
हा ह्या बायाने माझं नुसतं
राहू द्या आमची पोरगी आमच्या पैसे राहू द्या तुमची तुम्ही जावा.
तिनं पण डोकं खाल्लंय ते खाल्लंय आणि हिनं पण डोकं खाल्लंय. आता काय का बसली बोल गे.
हे नाही हे नाही खाल्लं.
आज तुम्हाला दोन दोन बाया दिल्या ते आम्ही भांडायला.
आ आ काय नाही नाही तुमचं पाहुण्या रावळ्यात सगळ्यांचं चरित्र मी ओळखलंय आता.
दोघी दोघी दिले ते भांडायला.
आता एका दाराला येत नसतो.
बरं झालं.
बाद झाली तुमची नाटकं.
बर बर.
जावा जावा मग जावा घरी तुम्ही.
हा बाद झाली.
तिकडं सासूच्या घरी नका जाऊ, आमच्या घरी या.
पाहुण्या रावळ्यात तुम्ही माझी इज्जत काढायला लागलाय सगळी.